नमस्कार. मी Constroman waterproofing chemical कंपनीमधून निखत आहे आणि आज मला माझ्या ऑडियन्सला सांगायला खूप आनंद होतो की आज आमच्यासोबत अंबड तालुक्यातील एक बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर आहेत, एक स्पेशल गेस्ट आहेत आपले.
हो.
मागील वीस वर्षांपासून ज्यांना कॉन्स्ट्रक्शनचा construction फील्डमधला अनुभव आहे आणि रो हाऊसेसमध्ये ते त्यांची खासियत म्हणून बिल्डअप आहेत अंबड तालुक्यामध्ये.
हो. हो.
Thank you so much Yashwante sir, तुम्ही आज तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि आज Constroman आणि construction अशा दोन्ही जर्नी तुम्ही आपल्यासोबत शेअर करणार आहात.
धन्यवाद.
खूप छान वाटतंय सर आज आम्हाला तुमच्यासोबत तिथं गप्पा मारायला.
हो.
तुम्हाला कसं वाटतंय सर, आज हा प्लॅटफॉर्म अवेलेबल झालाय? सर छान वाटतंय. म्हणजे आज तुम्ही Constroman तर ही वेगळी गोष्ट आहे, पण construction सोबतच आज तुम्ही मागील वीस वर्षांपासून काम करताय. आपण सुरुवात करूयात मीटिंगला. सर, सगळ्यात पहिल्यांदा मला हा प्रश्न विचारायचा आपल्याला की मागील वीस वर्ष तुम्ही काम करताय.
हो.
हा, यामध्ये तुम्हाला waterproofing रिलेटेड नेमके काय समस्या, प्रॉब्लेम्स काय येत होते जे तुम्हाला फेस करायला लागायचे सर?
हो. हा, पहिले जे आम्ही समजा concrete करत होतो, slab चे concrete ज्यावेळेस करायचो त्याच्या त्यावेळेस आम्हाला खडी खडीचं प्रमाण जे आहे ते कमी कमी वापरावं लागायचं आणि रेतीचं थोडं जास्त घ्यावं लागायचं.
हम्म, हम्म,
त्यावेळेस त्याचं मिश्रण तयार व्हायचं आणि जी फिनिशिंग आहे, समजा पुढच्या कस्टमरला जे फिनिशिंग द्यायची,
बर. हम्म,
ती फिनिशिंग देण्यासाठी आम्हाला खडी कमी आणि रेती जास्त वापरायला लागायची.
हम्म,
आणि slab चे जे क्रॅकेस आहेत, क्रॅक्स यायचे slab च्या वरती, तर ते क्रॅक्स आपल्याला जे ज्यावेळेस आपण slab टाका टाकायच्या वेळेस हे करायचं ना आपण, तर त्यावेळेस खडी कमी वापरायला लागायची क्रॅक्स न येण्यासाठी.
हम्म, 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 हम्म,
आणि आता जे तुमच्या कस्टमर जे वापरतो आम्ही, तर त्यावेळेस खडी आम्ही रेतीपेक्षा बी जास्त प्रमाणात घेतोय.
हम्म. अरे वा.
आणि त्याचं जे मिश्रण होतंय, मिश्रण
हम्म, हम्म.
जे concrete चे जे मिश्रण होते ना, ते लाळीदार, चिकट आणि त्याच्यामुळे आपल्याला क्रॅक्स जात नाही.
खूप मोठा फायदा झाला तुम्हाला कॉन्स्ट्रुमेंटमुळे.
हो, आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण प्लास्टरच्या वेळेस पण माल तयार करतो आपण, प्लास्टरच्या वेळेस पण आम्ही ते पुढे वापरतो ना आपले कोच,
हम्म. हा, पाऊच Constroman.
तर त्यावेळेस पण आम्हाला ज्यावेळेस फिनिशिंगला फिनिशिंगला थोडं व्यवस्थित वाटतं, त्यानंतर माल तयार व्यवस्थित होतो.
हम्म. म्हणजे बऱ्यापैकी क्रॅक न जाणे हा फायदा झाला तुम्हाला.
leakage चं म्हणजे ज्यावेळेस हो, क्रॅक जात नाही आणि क्रॅक्स न न गेल्यामुळे leakage होत नाही.
अगदी बरोबर सर.
हो, आणि पहिले जे आम्ही chemical वापरायचो, आम्ही पहिले पण chemical वापरायचो ना, पण ते त्याचं जे प्रमाण आहे, जे प्रमाण आहे एका प्रति बॅगला किती वापरायचं, ते मशीनवाले जे मिक्सर मशीनवाले आहेत ते वापरत नव्हते, कारण त्यांना ते प्रमाण भेटत नव्हतं.
म्हणजे हा. हम्म. हा. हा. मिळत नाही.
आणि आता तुमचं जे तुमचं जे पॅकिंग आहे, एका बॅगला एकच पोच, त्याच्यामुळे प्रमाण कमी जास्त होत नाही.
हम्म. हा. बरोबर. अगदी बरोबर. अगदी बरोबर प्रमाण मिळून जातं तुम्हाला.
हो हो. हो, त्याच्यामुळे तो माल एकदम व्यवस्थित तयार होतो, कमी होत नाही आणि जास्त पण होत नाही.
हं. म्हणजे अ, काही ना काही प्रमाण असणं गरजेचं आहे आपल्या क्षेत्रामध्ये, ज्याच्यामुळे आपल्याला बेस्ट रिझल्ट मिळतील.
हो, आता तुम्ही तुम्ही जे काही समजा प्रोजेक्ट दिला, हे किती प्रमाणात टाकायचंय हे समोरच्याला त्याचं लिमिट बसत नाही ना.
हं. हो.
तुमचं जे तुमचं जे कस्टमर आहे ते एका बॅगला एक पोच असल्यामुळं त्यांना प्रॉब्लेम येतच नाही बिलकुल.
हं. अगदी बरोबर. कुठेही कमी जास्तपणा होत नाही.
हो, नाही, कमी जास्त होत नाही म्हणूनच त्याची क्वालिटी निघते. आणि त्याच्यानंतर तर तुमच्या अं, माणसाला ते कंपनीचे त्यांनी ते आम्हाला डेमो दाखवला steel चा, steel गंजत नाहीये.
क्वालिटी. हं. हो. हां.
त्याच्यामुळं समजा कस्टमरला ते आम्ही दाखवलं ना, कस्टमरची पण मानसिकता त्याच्यावर भरपूर आहे.
हं. भरपूर होते. त्याचा एक विश्वास वाढतो तुमच्यावरती.
हा, कारण steel नाही गंजलं म्हणजे त्यांची हे वाढायला लागली ना, लाईफ वाढायला लागली ना घराची तुमच्या.
ते गरजेचं आहे. हां. अगदी बरोबर सर.
तुमच्या building ची लाईफ वाढायला लागली steel नाही हे झालं.
हं, हं, हं. नाही, हे सगळे फायदेच देण्यासाठी Constroman तुमच्यापर्यंत आलेला आहे यशवंते सर, ज्याचा फायदा तुम्हाला होतोय. बघा, आपल्या कामाची क्वालिटी वाढली की आपल्याला सुद्धा हा कॉन्फिडन्स वाढतो आपला,
हो, शंभर टक्के. कारण माझे माझे जे रोहस आहेत, आता बाकीचे जे कस्टमर कस्टमरचे जे काम करण्यामध्ये आणि स्वतःच्या रोहसमध्ये, स्वतःच्या रोहसला थोडं बी कुठं leakage असेल तर वारंवार आम्हाला फोन येतात की तुमचे लीक होते असं तसं.
आत्मविश्वास वाढतो. हं, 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 हं,
आता ज्यावेळेस तुमचं आम्ही वापरायला लागलो Constroman, त्यावेळेस पासून फोन याचे विषयच नाही राहिले.
हं. <laughs> अरे वा, म्हणजे समाधान ग्राहकता हा मिळाला विषय आपल्याला आणि तुम्हाला सुद्धा एक मानसिक समाधान मिळतं की मला आता कोणतेही बाकीचे टेन्शन्स राहणार नाहीत, मी माझ्या आहे त्या कामांवरती पूर्णपणे व्यवस्थित लक्ष केंद्रित करू शकतो.
हो हो. हो, विशेष म्हणजे मी अकरा हजार स्क्वेअर फुटाचा अंडरग्राऊंड काम केलेलं आहे इथं समर्थ कारखान्यावरती, अंकुश नगरला.
बर. हम्म,
तर तिथं अंडरग्राऊंडचे जे आउटरचे त्या वालला आम्ही Constroman वापरून, कोच वापरून आतून बाहेरून प्लास्टर केलं, तर एकही थेंब आतमध्ये leakage नाही.
हम्म. हा, खूप बेस्ट रिझल्ट.
विशेष म्हणजे आम्ही ते अंडरग्राऊंड जे केलंय ते बाहेरून त्याला नऊ फूट पूर्ण भरती केलेली आहे, नऊ फूट हे पूर्ण आतमध्ये अंडरग्राऊंड आहे, पण बिलकुल leakage नाही.
हा. हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रोजेक्टसाठी सुद्धा तुम्ही कॉन्स्ट्रुमेंटवरती जेव्हा विश्वास ठेवलात, त्याची गुणवत्ता आणि आपल्याला मिळणारा जे रिझल्ट आहे त्यानुसारच तुम्ही कॉन्स्ट्रुमेंटला निवडलात, बरोबर सर?
हो हो.
मागील तीन वर्षांपासून तुम्ही काहीतरी Constroman वापरताय ना सर?
हो, तीन वर्ष झाली आम्ही कस्टमर.
हं. आणि तीन वर्षांपासून तुम्हाला आहे तसेच हेच रेग्युलर रिझल्ट मिळत आहेत.
हो, आणि आम्ही आमच्यासाठी तर वापरतोच, पण दुसरे दुसरा बी कॉन्ट्रॅक्टर भेटला की त्यांना आपण हे सांगतो की हे वापरा, यांनी क्रॅक जाणार नाही.
सर. हं, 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 हं. म्हणजे concrete दर्जेदार पद्धतीने तयार झालं तर तुमचे बऱ्यापैकी प्रश्न सुटू शकतात.
जर कॉन्ट्रॅक्टरला माहिती नसेल. हो.
कॉन्ट्रॅक्टर काय म्हणतात सर?
दुसरे कॉन्ट्रॅक्टरने जर नाही वापरलं तर आम्ही त्या मालकाला सांगतो, कारण आपलं slab भरायचं आता मशीन पण आहे ना आपलं स्वतःच.
हां हां हां.
तर त्या पुढच्या कस्टमरला पण सांगतो, तुम्ही काय करा, त्यांनी जर दुसरे लिक्विड आणले तर आम्ही ते कोच आणत सांगतो आपल्या कस्टमरचे, पुढे भेटते ते पण सांगतो.
हं, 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 हं. <laughs> म्हणजे तुमच्याकडून माउथ पब्लिसिटी सुद्धा होतीये.
हो.
अगदी सर, म्हणजे तुमच्याकडे पाहून तो विश्वास मग कळतोयच आम्हाला की किती व्यवस्थित रिझल्ट मिळाले आहेत तुम्हाला. जर ज्यावेळेला आपण एखादं चांगलं घर एखाद्याचे रिझल्ट रिझल्ट देतो, त्यावेळेला तुम्हाला तुमच्याकडून अ, तुमच्याकडून ज्या अपेक्षा असतात ग्राहकांच्या, त्या सुद्धा पूर्णपणे आपण देतो.
हो. हो.
मग ग्राहकांचा काय प्रतिसाद असतो सर ह्या सगळ्या गोष्टीनंतर?
हो. ग्राहकांचा आता माझे स्वतःचे रोहस असल्यामुळं पहिले जे प्रॉब्लेम येत होते ते आता प्रॉब्लेम येत नसल्यामुळं आमच्यावाला एक समजा construction, माझं एक नाना construction म्हणून आहे, विश्वासानं लोक घेतात.
हं, हं, हं. विश्वासार्ह.
क्वालिटी.
हं.
हो, आणि नाव आहे आमच्यावालं इथं कन- या एरियामध्ये माझ्याशिवाय नाना construction शिवाय दुसरे प्रवास कोणाचेही नाही, तर माझेच आहे.
अरे वा, म्हणजे एवढी मोठी पत तुम्ही मार्केटमध्ये निर्माण केली आहे.
तीन वर्षामध्ये माझे रोहस, हो, तीन वर्षामध्ये माझे रोहस जवळपास पस्तीस ते छत्तीस रोहस सेल झाले, लोक राहायला गेले.
अरे वा.
तीन वर्षात.
आणि विदाऊट एनी कंप्लेंट ते कामं व्यवस्थित चालू आहेत.
हो. हो, विथ material साईट पण चालू असतात.
अ, हेच हवं असतं यशवंते सर. एखादा कस्टमर, एखादा आमच्यासाठी तुम्ही आमचे एंड युजर असता, त्यावेळेला आम्हाला तुमच्या तुमच्यासाठी चार फोर प्लस फोर बेनिफिट आम्ही नेहमी म्हणतो ते द्यायचे असतात, ज्यामध्ये कामाची गुणवत्ता वाढवणे, कस्टमरचा ग्राहकांची विश्वासार्हता तुमच्यासाठी निर्माण करणे, सगळ्यात महत्त्वाचं तुमचे मार्केटमध्ये जे नफा आणि पत वाढवणे हे आमचं उद्दिष्ट आहे. त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्हाला मिळत जातात त्यावेळेला या गोष्टींचाच आनंद आम्हाला आणि आमच्या टीमला होत असतो सर, की आम्ही जे उद्दिष्ट ठेवलंय ते पूर्णपणे तुमच्यासाठी महत्वाचं ठरते आणि त्यानुसार तुम्हाला त्याचे फायदे होत आहेत.
हो. आणि या क्षेत्रामध्ये एवढा अनुभव आहे की मी स्वतः, म्हणजे मी स्वतः लेबर्स पासून मिस्त्री झालो, मिस्त्री पासून ठेकेदार झालो, ठेकेदार पासून बिल्डर झालो.
हं, हं. अच्छा, म्हणजे अगदी माहिती आहे तुम्हाला.
म्हणजे पूर्ण स्टेप बाय स्टेप पूर्ण स्वतः.
हं. म्हणजे प्रॉब्लेम्स कुठून सुरुवात होतात आणि त्याला काय solution पाहिजे हे अगदी तुम्ही स्वतः अनुभवलंय.
हा, स्वतः अनुभव घेतलेला.
नाही खरंच. हं. हे अनुभवातून आलेलं जे असतात ज्ञान, कौशल्य म्हणूयात, ते खूप महत्वाचं असतं आणि तेच तुम्हाला पुढे नेत असतं.
हो.
अ, सर, ज्यावेळेला Constroman आणि बाजारात अजूनही काही उत्पादनं असतात ज्याच्यामध्ये I S I mark असतो, I S I mark खरेदी करताना कोणतीही वस्तू उत्पादनं त्यावेळेला तुम्हाला काय विश्वास मिळतो सर, जे तुम्ही I S I निवडता?
हो. I S I पण ते जे ज्यावेळेस आपण वापरल्याशिवाय जो प्रोजेक्ट आला मार्केटला तो वापरला, स्वतः आम्ही त्याचे परीक्षण घेतो ना,
हम्म. हा.
त्यावेळेस आम्ही सांगू शकतो.
हम्म. म्हणजे I S I निवडण्यामागं आधी त्याची टेस्ट करणं गरजेचं असतं, जे की तुम्ही करता.
हो. हा, ज्यावेळेस तुमचे लोक माझ्याकडे आले त्यावेळेस मी स्वतः त्याचा अनुभव घेतला.
हम्म. हा.
स्वतः अनुभव घेतल्याच्या नंतरच आपण ते वापरायला चालू केलं.
ओके. टेस्ट.
आणि मी अकरा हजार स्क्वेअर फुटाचं जे साईट केली, तुम्हाला नाही म्हणलं का अंडरग्राऊंड केली, त्यावेळेस आम्ही एक चार हजार स्क्वेअर फुटाचा slab टाकताना त्यांनी त्या समोरच्या घर मालकाने किती chemical आणलं दुसरं, तर त्यावेळेस त्या slab ला खूप क्रॅक्स गेले.
हम्म. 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 ओके.
त्यावेळेस त्यांना पण आम्ही दाखवून दिलं की आपण ज्यावेळेस ते वापरलं त्यावेळेस इथं क्रॅक्स दाखवा मला, आणि जे तुम्ही तुमच्या मनाने chemical आणलं त्यात क्रॅक जास्त आहेत, leakage चा प्रॉब्लेम जास्त यायला लागला.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस पण त्यांना पण दाखवून दिला.
हम्म. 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 म्हणजे ग्राहकांसाठी असलेली परत एकदा ते गोष्ट तुम्ही सिद्ध करून दाखवली की योग्य chemical निवडणं सुद्धा खूप गरजेचं असतं.
हो.
हा, म्हणजे एखादे रिझल्ट तुम्हाला फक्त कामानुसार मिळतातच असे नाही, तर त्यामध्ये योग्य वस्तू उत्पादनं निवडणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
हो, कारण बरोबर आहे ना, कारण ग्राहक घर बांधतोय हे आयुष्यातलं सत्तर टक्के कमाई जी त्यांची जी सत्तर टक्के आयुष्याची कमाई असते ती पूर्ण त्यात घातलेली असते.
हम्म. अगदी सर, बरोबर सर. म्हणजे
असे तुरळक आहेत की ते डबल घर बांधते.
नाही, पण तेच ना, त्यांच्यासाठी ते स्वप्नातलं घर असतं, आयुष्याची पूर्ण कमाई असते जे ते तुमच्या हातात देतात, आणि त्यासाठी ते त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ नये हे खूप गरजेचं असतं आपल्याकडून.
हा,
खूप भावनिक गोष्टी असतात त्या.
हो हो.
खूप छान सर. अ, हेच सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला देऊ इच्छितो या माध्यमातून. सर, आता मागील वीस वर्षांचा अनुभव आणि कॉन्स्ट्रुमेंटचा अनुभव, अ, तुम्ही आता जे बांधकाम व्यावसायिक आहेत तुमच्यासोबत आणि येणारे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी अ, काय एक मेसेज द्याल तुम्ही आजच्या मीटिंगमधून? काही गोष्टी त्यांनी अ, पाळल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत आणि कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत सर?
मेन म्हणजे आम्ही इथून पुढे जे कस्टमरला सांगतोय तर दुसरं chemical आणल्याच्या नंतर आम्ही हातात पण घेत नाही.
हम्म. हो.
जर समजा कुठला प्रोजेक्ट आणला तुमच्या साईटवरती, समजा बाहेरचे साईट तर आपण वीट material च घेतो, पण आपली जे वेळेस slab मशीन मशीन आहे आपली स्वतःची, तिथे साईटवर जर मी व्हिजिट केली, कधी जातो समजा साईटवर, शक्यतो जातच नाही त्या साईटवरती, पण गेलो दुसरा जर प्रोजेक्ट आणला आम्ही ते वापरतच नाही.
हम्म. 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 बर. हं. बर. आता तुमच्यासारखे बांधकाम व्यावसायिक जे आहेत या क्षेत्रात, त्यांनी कुठल्या गोष्टी प्रामुख्याने केल्या पाहिजेत जेणेकरून ते यशस्वी होतील या कामामध्ये?
हो हो. हा, rcc सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त तुमच्या माहिती सांगतो, सगळ्यात जास्त rcc वर त्यांनी भर द्यायला पाहिजे. rcc तुम्ही बांधकाम हा चारचा वाल करा, चारच्या मध्ये तर कमी होतच नाहीये, चार पेक्षा तर कमी होत नाही.
हं, हं.
सहाचा वाल करा, चारचा करा, नऊचा करा, कुठलाही करा, पण rcc मध्ये steel बाबतीत किंवा तुमचे सेंटरिंग मध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे सेंटरिंग असायलाच पाहिजे.
हं. हं. हां.
त्याला चिकट म्हणजे आपण जे slab ठोकल्याच्या नंतर टेप लावतो, म्हणजे कुठला टेप, पाणी वगैरे तुमचं जे पाणी असतं cement चं, ते खाली leakage नाही व्हायला पाहिजे खाली, कारण ते पाणी जरी खाली गळलं ना तर त्याच्यामुळं पण तुमचे क्रॅक्स शंभर टक्के जातात.
हा. हा. हा हा हा. हा. ज्यावेळेला पट्ट्याला.
तुम्ही जिथं गाबडी म्हणतो आपण, गाबडी समजा प्लेटाच्या मध्ये गाबडी पडते
हा हा हा. बॉटल पट्टी म्हणतो तेच ना सर?
जागा, तिथं प्लेट बसत नाही तुमची, तिथं काय करता तुम्ही, त्याला आपण आमच्या भाषेत गाबडी म्हणतात,
हम्म. हम्म. बर.
तर त्याला आपण चिकट टेप लावायला पाहिजे. फळी टाकतोय ना आपण, त्याला चिकट टेप पूर्ण कंप्लीट लावायला पाहिजे, म्हणजे त्याच्यातून पाणी तुमचं खाली जात नाही slab चं, cement चं पाणी पाझरत नाही.
हा. खाली पाझरणार नाही. हम्म.
आणि जर तिथं पाणी पाझरलं शंभर टक्के तिथं leakage च होतं,
बर. म्हणजे ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत.
लक्षात घ्यायलाच पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे. चिकट टेप लावणं slab कास्टिंगच्या आधी गरजेचं आहे.
हो, आणि नंतर steel बांधी करायला.
सेंटरिंग प्लेटांच्या मध्ये. बर, खूप छान टिप्स सांगितली सर तुम्ही आम्हाला.
हो
म्हणजे ही बांधकाम व्यावसायिकांसाठी नक्कीच उपयोगी ठरेल आणि तेही या गोष्टीकडे लक्ष देतील, जेणेकरून फ्युचरमध्ये होणारे लिकेजेस टाळू शकतील आणि त्यासाठी आधीच आपण काम करणं गरजेचं आहे तेवढं, नाही का सर?
हो हो.
Thank you so much Yashwante sir. खूप छान वेळ आणि खूप छान माहिती दिली तुम्ही. तुमचा अनुभव आम्हाला खरंच खूप आवडला आणि आपल्या ऑडियन्सला सुद्धा नक्की तुमचा अनुभव ऐकायला, बघायला आवडेल. आणि स्पेशली अंबड तालुक्यामध्ये तुम्ही एक नाना construction म्हणून अगदी परिचित असे व्यक्तिमत्व आहात, त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान संदेश दिलात आजच्या मीटिंगमधून तुम्ही आणि तुमचा अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात, त्यामुळे खूप खूप मनापासून धन्यवाद सर. तुम्हाला काय बोलायचं आजच्या मीटिंग बद्दल, कसं वाटलं तुम्हाला आज अनुभव शेअर करता?
काही नाही, आता तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला तुमच्या म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये कस्टमर मध्ये तुम्हाला आम्ही तुम्ही आम्हाला एकदम जवळचे कस्टमर म्हणून समजताय, त्याबद्दल पण आम्ही तुमचे आभारी आहोत.
हा. हम्म. फॅमिली नाही सर, फॅमिली सारखेच आहात, कारण आपण एकमेकांचं म्हणतो ना की लक्ष ठेवतो, एकमेकांचं काळजी घेतो, तेव्हाच कुठेतरी सगळ्यांची प्रगती होत असते.
हो,
मग ह्याच प्रगतीतून सगळं जायचं आहे आपल्याला आणि तुम्ही आमच्या सोबत असाल तर ही प्रगती नक्कीच होईल.
आणि वारंवार तुमचे मला वारंवार तुमचे मला वारंवार फोन असतात किंवा काय प्रॉब्लेम आहे काय नाही
हम्म, बोला. हम्म.
ते आम्हाला सांगायचं, आम्ही त्याच्यात अजून काही बदल करायचे आहेत का.
आमच्या टीम. हम्म हम्म हम्म. हा, म्हणजे हे पण खूप छान वाटतं तुम्हाला आमच्याकडून फोन येतात, वारंवार विचारलं जातं सर कामं कशी चालू आहेत वगैरे.
हो हो हो
Thank you so much. हेच आमचं उद्दिष्ट आहे, आपल्यासारख्या बांधकाम व्यावसायिकांचा नफा आणि पत वाढवणे, जे उद्दिष्ट घेऊन आपली कंपनी चालली आहे. आणि सर, waterproofing साठी आपले अजूनही दोन केमिकल्स आहेत, Constroman five one five जे एक्सटर्नल waterproofing साठी वापरलं जातं आणि Constroman nine one nine जे टॉयलेट बाथरूमच्या संक लिकेजचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतं.
हो
त्यांचाही उपयोग करून बघा, शंभर टक्के तुम्हाला छान रिझल्ट मिळणार आहेत सर.
हो हो. ठीक, ते पण वापरायचं मला एका मी मॅडमला बोललेलं आहे, त्याच्यासाठी पण त्या संदर्भात बोललेलं आहे.
हां हां, चालेल. Thank you so much sir.
हो, Toilet बाथरूमसाठी बोललेलो आहे मी.
Thank you.